गेल्या अनेक महिन्यांपासून उत्सुकता लागून राहिलेला पुष्पा टू चित्रपट आज सर्व चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित झालाय. पुष्पा चित्रपट येताच पुष्पा टू हा चित्रपट देखील प्रदर्शित होणार असल्याचं जाहीर करण्यात आलं होतं. मात्र चित्रपट प्रदर्शित करण्याच्या तारखांमध्ये अनेक वेळा बदल करण्यात आला, पण आज अखेर हा चित्रपट चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित करण्यात आला असून लोकांनी हा चित्रपट पाहण्यासाठी गर्दी केलेली दिसतीये. कोल्हापुरातील पद्मा टॉकीज या ठिकाणी देखील अल्लू अर्जुन तसंच पुष्पा चित्रपटाच्या प्रेक्षकांनी या चित्रपटाच्या पोस्टरला दुग्धाभिषेक घालत श्रीफळ वाढवून घोषणाबाजी केली. ट्रेलर रिलीज होताच या चित्रपटाची उत्सुकता आणखी वाढली होती, त्यामुळं आधीपासूनच हा या चित्रपटाच्या सर्व तिकीट बुक झाल्या आहेत. पुष्पा टू हा चित्रपट देखील लवकरच प्रदर्शित व्हावा अशा भावना यावेळी प्रेक्षकांनी व्यक्त केल्या आहेत. कोल्हापूर प्रतिनिधी सलमान जमादार.
गेल्या तीन महिन्यापासून सर्व जनता असेल, जे तरुण वर्ग असेल किंवा जे लोक आहेत, ती पुष्पा टू या पिक्चरची रिलीज होण्याची वाट पाहत होते. आज ते पाच तारखेला रिलीज होत आणि पहिला शो आज सुरू झालेला आहे. आज पहिला शो या ठिकाणी पूर्ण कोल्हापुरातील जनता या ठिकाणी पिक्चर पाहून आले. नेमकी त्यांच्या काय भावना आहेत, नेमका त्यांनी हा शो कसा एन्जॉय केला हे पाहण्यासाठी आपण इथं आलो. त्या ठिकाणी पुष्पा स्टाईलने, जे पुष्पा स्टाईल आहे त्या स्टाईलमध्ये एक व्यक्ती आपल्यासोबत आहे. तर काय सांगाल, आज पिक्चर बघून काय सांगाल?
पिक्चर मस्त आहे.
पिक्चर चांगला मिळाला, पिक्चर चांगला वाटला.
चांगले आहेत, कलाकार चांगले
मी अल्लू अर्जुनचा फॅन आहे. पिक्चर आल्यापासून मी त्याचीच फक्त हे कर हे करतोय आणि मला एवढा आनंद होतो. पहिल्या शोला मी आलोय आणि माझा पूर्ण गँग आलाय आणि लोकांनी मला प्रतिसाद दिलाय और मी झुकेगा नहीं साला.
पिक्चरमध्ये कुठला डायलॉग आवडला कुठला?
हा पिक्चरमध्ये मला एकच डायलॉग आवडला.
White flower, white flower, white
flower नाही, flower नाही, व्हाईट
हाय में झुकेगा नहीं साला.
तुम्ही देखील पिक्चर पाहून आलात तर काय सांगाल नेमकं? पिक्चर पाहून आलात का तुम्ही? काय कसा कसा वाटला पिक्चर?
एक नंबर पिक्चर आहे पुष्पा.
शेवट तरुण तरुण वर्ग आहे, तरुण काय वाटतं?
शेवटच पिक्चर, शेवट
सुपर
पिक्चर एक नंबर आहे. पिक्चर बघायला तिसरा पार्ट येणार आता, एकदम सॉलिड पिक्चर, एकदम खतरनाक.
पासून जी वाट बघत होता, तर नेमकं पिक्चरमध्ये काय काय आहे? पिक्चरमध्ये ॲक्शन आहे, ड्रामा आहे, काय?
ऍक्शन फुल फॉरवर्ड आहे. ऍक्शन तर खतरनाक आहे एकदम. ऍक्शन आहे, कॉमेडी आहे, पिक्चर बघण्यासारखं आहे.
भावाला लय डेंजर मारते. चार तासाचा पिक्चर आहे, कळालच नाही चार तास कुठे गेले. तिसरा पार्ट आणि पाच तास असावा, बघायला अजून मजा येते.
पिक्चर असला भारी आहे का नाही की नादच खुळा, पैसा वसूल पिक्चर. पुष्पा झुकेगा नाही.
उत्साह आहे, उत्साह त्या पिक्चराचा पहिला शो पार पडलाय. कोल्हापुरातील जनता ही मोठ्या प्रमाणात हा पिक्चर पाहण्यासाठी आली होती.
छान वाटला, एक नंबर पिक्चर आहे, बघण्यासारखा पिक्चर आहे, सगळे या लागतंय, संपला विषय.
पुष्पा का वसूल करेगा वसूल. एकंदरीत पाहिले तर कोल्हापूरचा जल्लोष, उत्साह त्या चेहऱ्यावर पाहत. News Marathi twenty फोर साठी सलमान जमादा, कोल्हापूर.